एक दिव्यांग भवनच्या संदर्भामध्ये तिथं आपण कौशल्य विकास चालू करतोय. एकदम चांगला आहे भाऊ. भाऊ, हे दिव्यांग भवन झालं कधी याची पण तारीख आयुक्तांनी सांगितली असती तर फार आनंद झाला असता. याचं उद्घाटन कोणी केलं याच्यात मला जायचं नाही. त्याचं उद्घाटन करणाऱ्या व्यक्तीने जरी ते नाव जाहीर केलं असतं की ही दोन हजार सतराला या पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये महापौर नितीनआप्पा काळजे होते, त्यानंतर महापौर राहुलदादा होते, यांच्या कार्यकिर्दीमध्ये या भारतीय जनता पार्टीच्या उपस्थित सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हे दिव्यांग भवन उभं राहिलं. हा बऱ्याच लोकांचा या पिंपरी चिंचवड शहराच्या जडणघडणीमध्ये योगदान आहे, आम्ही नाही नाकारत नाही, पण आमचं पण योगदान आहे ना, आमचं पण योगदान आहे. आम्ही पण बऱ्याच ठिकाणी योगदान दिलं ना. जर आमच्या पिंपरी चिंचवड शहर शहरांनी जर शहरा शहरातल्या नागरिकांनी जर तुमच्याकडे काय दिलंच नसतं तर तुम्ही काय करत बसला असता, घंटा वाजवत बसला असता म्हटलं असतं याच्यात मंदिरात. पण ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत भाऊ आपल्या सगळ्यांना. आता जे जे लोक इथे येऊन सांगतात आम्ही तीस वर्ष, पस्तीस वर्ष, चाळीस वर्ष हे केलं, आम्ही कुठं नाकारतोय? तुम्ही केलं की केलं की तुम्ही, आम्ही कुठं नाकारतो नाही केलं, केलं तुम्ही. मग दोन हजार सतरा पासून आम्ही पण केलं, ते पण सांगणं गरजेचं आहे ना. तुम्ही केलं ते चांगलं केलं, आम्ही केलं केलं की भ्रष्टाचार केला. यांच्या हातातून गेलं ना हे, जसं दोन हजार सतरा पासनं यांच्या हातात तर पिंपरी चिंचवड महापालिकेतला सगळ्या हा विकास कामात कोण पाच वर्ष गेलंच नाही ना. मला महापौर करा म्हणायला, मला स्टँडिंग कमिटीचा चेअरमन करा म्हणायला, पिंपरी चिंचवड शहराच्या बाहेर जायची गरजच नाही पडली भाऊ. तुम्ही सगळे अधिकार इथल्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून घेत दिले आणि आज या पिंपरी चिंचवड शहरातला प्रत्येक नगरसेवक आज इथं एकदम पारदर्शक काम करतोय. आप्पा बरोबर आहे का चूक आहे? मला नाही बंधन आहे बाप्पा, मी कुणाला हे करत नाही. जे चांगलं ते चांगलं, जे वाईट ते वाईट. आणि घ्यायच्या अंगावर पहिलं नसल्यामुळे अंगावर घ्यायची सवयच आहे मला, मी कुणाला घाबरत पण नाही. आणि जे स्पष्ट आहे स्पष्ट आहे स्पष्ट सांगताना स्पष्ट सांगताना माझा एक पाऊल अजिबात डगमग नाही. स्पष्ट सांगताना माझा आहे ना अजिबात पाऊल डगमगणार नाही, अजिबात नाही. खरं सांगताना मी आम्ही केलं ना हो, आम्ही आप्पा आमच्या नगरसेवकांनी केलंय सगळं.